या भूती देखील फिरत असते या हालचालीला परिक्रमा असे म्हणतात पृथ्वी परिक्रमा करीत असलेल्या मार्गाला कक्षा असे म्हणतात एक पूर्ण करण्यासाठी पृथ्वीला साधारण दिवस लागतात पृथ्वी परिक्रमा करत असताना झुकलेली असल्यामुळे तिचा उत्तर गोलार्ध हा नेहमीच उत्तर ध्रुवाकडे निर्देशित असतो आणि हेच आपल्या ऋतूंचे रहस्य आहे परिक्रमा करणाऱ्या पृथ्वीला लक्षपूर्वक पहा झुकलेला भाग ने भा हा नेहमीच उत्तर ध्रुवाकडे निर्देशित असतो पृथ्वी जेव्हा परिक्रमा पूर्ण करत असते तेव्हा उत्तर गोलार्ध हा कधी सूर्याच्या जवळ तर कधी सूर्यापासून लांब असतो जेव्हा उत्तर गोलार्ध सूर्याकडे झुकलेला असतो तेव्हा उन्हाळा आणि जेव्हा सूर्यापासून लांब असतो तेव्हा हिवाळा असतो उन्हाळ्यामध्ये सूर्य लवकर उगवतो आकाशात उंचावर दिसतो आणि खूप वेळ असतो उन्हाळ्यात दिवस मोठा आणि उष्ण असतो याउलट हिवाळ्यामध्ये सूर्य उष्ण उगवतो जास्त वेळ दिसत नाही आणि दिवस छोटा व थंड असतो हे सगळे बदल पृथ्वीच्या झुकलेल्या गोलार्धामुळे होतात ध्रुवावर राहणाऱ्या मित्रांसाठी ऋतू आणि दिवस काहीसे वेगळे असतात उत्तर गोलार्धात जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो त्याचप्रमाणे उत्तर गोलार्धात जेव्हा हिवाळा असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो चंद्र पृथ्वीभूतीत फिरतो ज्याला आपण परिक्रमा असे म्हणतो ही फेरी पूर्ण करायला चंद्राला साधारण तीस दिवस लागतात चंद्र जस जस परिक्रमा पूर्ण करतो तो आपल्याला आकाशात वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या आकारात दिसतो कधी कधी दिवसा तर कधी कधी रात्री चंद्र ही फेरी पूर्ण करत असताना सूर्यप्रकाशामुळे त्याचा काही भाग प्रकाशित झालेला दिसतो कधी कधी आपल्याला पूर्ण चंद्र दिसतो तर कधी कधी खूपच छोटा आणि यामुळेच चंद्राचा आकार प्रत्येक दिवशी बदललेला दिसतो या प्रक्रियेत प्रत्येक दिवसाच्या आकाराला एक नाव दिलं गेलं आहे हा आहे या अवस्थेत चंद्र त्याच्या आकाराचा एक चतुर्थांश दिसतो आणि हा आहे वॅक्सिन गेबस उदयाला येतो ज्याला पौर्णिमा आता चंद्राचा आकार पूर्वावस्थेत जातो ज्याला म्हणतात वैनिंगिबस चंद्र आता आकाराच्या तीन चतुर्थांश असतो शकतो तो, तो वॅनिंग क्रिसेंट आणि आता अमावस्या अमावस्येला चंद्र दिसत नाही चंद्र हा पृथ्वीच्या जवळ आहे त्यामुळे अमावस्येला जेव्हा सूर्याचा प्रकाश चंद्राच्या एका बाजूला पडतो तेव्हा त्याची दुसरी बाजू प्रकाशही नसते यालाच अमावस्या म्हणतात मूलरूप सूर्य आता मावळतो सूर्य जस जसा मावळाला लागतो आणि आकाश उजळून निघते आहे ना सुंदर पृथ्वी ही परिक्रमा करीत असताना आपल्याला वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळे तारे दिसतात उन्हाळ्यामध्ये आपल्याला ताऱ्यांचा हा समूह दिसतो माझ्या काही आवडत्या ताऱ्यांचे हा आहे सिग्नेस हा आहे लायवा द उन्हाळ्यातून पावसाळ्यात जाताना हवामान थंड होते आणि पाने रंग बदलू लागतात पृथ्वीची परिक्रमा सुरूच असते आणि आपल्याला ताऱ्यांचा हा समूह दिसतो हा आहे टायटन द बॉल तुम्हाला तो लाल बिंदू दिसला का काही तारे पांढरे काही लाल तर काही निवसर रंगाचे असतात पृथ्वीची परिक्रमा हिवाळ्यापर्यंत येते ताऱ्यांचा हा समूह आहे जो आपल्याला रात्री दिसतो आणि आपले आकाश हे असे दिसते हा आहे रायन द मायटी हंटर रायनच्या खांद्याजवळ लाल तारा दिसतो त्याला म्हणतात बीटल ज्यूस तर पायाजवळ निळा तारा दिसून येतो त्याला म्हणतात रायचंद पुढे हिवाळा ऋतू संपून येतो तो वसंत आणि मग हे तारे आपल्याला दिसू लागतात ताऱ्यांचा हा समूह आहे शेफळ पण पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात ताऱ्यांचा असा एक समूह आहे जो आपल्याला नेहमीच दिसतो यांना उत्तर गोलार्धीय तारे म्हणतात हे समूह आहे अल्सन मेजर व अर्सन मायनर यांना बिग अँड लिटिल डीपल्स या नावाने देखील ओळखले जाते याशिवाय दक्षिण गोलार्धात देखील काही तारे आहेत ज्यांना दक्षिण गोलार्धीय तारे असे म्हणतात दक्षिण गोलार्धावर राहणाऱ्या व्यक्तींना हे तारे रोज पाहता येतात पण त्यांना उत्तर ध्रुवी तारे पाहता येत नाहीत आपल्या या मित्रांना मेटॅलॅनिक क्रॉस सदन क्रॉस आणि बाकी तारे पाहता येतात जे आपण कधी पाहिले नाही ध्रुव ताऱ्याप्रमाणे अन्य कोणताही तारा दक्षिण कोल्हापूर नाही पण सुदैव म्हणजे सदन क्रॉस ही कमी थोडक्यात भरून काढतो वर्षभर पाहायला मिळतात तुम्ही स्वतःचे काही चित्र किंवा गोष्टी बनवू शकता हे म्हणजे बिंदू जोडा या खेळाप्रमाणे आहे एकूण आठ ग्रह सूर्याभोवती परिक्रमा करत असतात पृथ्वी त्यापैकी एक आहे आणि तो दिसतोय का सूर्याच्या अगदी जवळचा ग्रह <laughs> बुध पृथ्वीप्रमाणे तेथे ते वातावरण आहे त्यामुळे हा ग्रह दिवसा अतिउष्ण व रात्री अति थंड असतो हा ग्रह सूर्याच्या जवळचा ग्रह आहे त्यामुळे तेथे ते जीवसृष्टी निर्माण होऊ शकत नाही पुढचा घन वातावरण सूर्याची उष्णता शोषून घेते त्यामुळे हा सगळ्यात उष्ण ग्रह म्हणून गणला जातो हा ग्रह अति उष्ण आहे म्हणून तिथेही जीवसृष्टी उपलब्ध नाही पृथ्वी म्हणजेच आपलं घर आणि ती सौर आहे मंगळ हा रेड पॅनेट म्हणून ओळखला जातो या ग्रहाच्या डोंगर मातीमध्ये आयर्न ऑक्साइड सापडते ज्याला आपण रस्ट किंवा गंज म्हणून ओळखतो इथे कठिन आहे राहण्याच्या दृष्टीने तो अतिशय थंड आहे पण आपण तिथे भेट नक्कीच जाऊ शकतो गुरु हा सौरमालेतील सगळ्यात मोठा ग्रह आहे हा ग्रह वायूपासून बनला आहे आणि याच्या वातावरणात भयंकर चक्रीवादळे चालू असतात ग्रेट रेड स्पॉट हे सगळ्यात मोठे चक्रीवादळ या ग्रहावर आहे हे इतके मोठे आहे कि ते शुक्र पृथ्वी आणि मंगळ यांना एकाच वेळी घेणकृत करू शकते हा ग्रह सूर्यापासून पृथ्वीच्या अंतरापेक्षा पाच पट ला पुढे आहे शनी आणि त्याचे आकर्षक वर्तुळे हा ग्रह वायूपासून बनला आहे तर त्याची सुंदर वर्तुळागार कडा वर बर्फ व खडकांपासून बनली आहे यातील काही कण धुळी इतके लहान तर काही एका घरावडे मोठे आहेत सूर्यापासून अंतरापेक्षा दहा पट लांब आहे आता पुढचा ग्रह आहे युरेनस म्हणजेच अरुण ग्रह पूर्ण वाल्यू बर्फापासून बनलेला आहे या ग्रहाला देखील एक हलकी कडा आहे व तो एका दिशेने झुकलेला आहे युरेनस ग्रह सूर्यापासून पृथ्वीच्या अंतरापेक्षा 20 पट लांब आहे सौरमालेतील शेवटचा ग्रह म्हणजेच नेपच्यून हा सुद्धा वायू व बर्फापासून बनलेला आहे हा ग्रह सूर्यापासून पृथ्वीच्या अंतरापेक्षा तीस पट लांब आहे वायूपासून बनलेले सगळेच ग्रह आणि त्यांचे चंद्र हे अति थंड असल्याने मानवी जीवनाला पूरक नाहीत की पृथ्वी आपल्यासाठी तरी खास आहे आहे हा एकमेव एक ग्रह जो मानवी जीवनासाठी पूरक आहे ना हा अति उष्ण आहे ना अति थंड इथे पाणी आहे वनस्पती आहे आणि महत्वाचे म्हणजे आपल्याला श्वास घेण्याकरिता योग्य वातावरण आहे परंतु आपण आवश्यक ती काळजी घेणे गरजेचे आहे कारण आपल्यासाठी एकमेव स्थान आहे मला खात्री की तुम्ही या भेटीचा नक्कीच आनंद लुटला असणार आपले आकाश खरोखरच खूप सुंदर आहे हवामानाच्या बदलावर आणि चंद्र व ताऱ्यांवर नजर नक्की ठेवा चला तर मग पुन्हा भेटूया